नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपले स्वागत आहे. आज तपोवन नाशिक वृक्षतोड विरोधी आंदोलनस्थळी कोपरगाववरून आलेल्या समाधान कानडे
असे मेसेज गेले पाहिजे बाहेर, ज्यावेळेस सर्व लोकांच्या लक्षात येईल ना.
हा कोपरगाववरून सायकलने प्रवास करीत आंदोलनस्थळी सहभाग देण्यासाठी आलेला आहे.
पालखी, दिंडी या पद्धतीने लोक साईबाबांकडे जातात, आता तपोवनला यायला लागले.
नाही, तुम्ही बघितलं का, शनिवार रविवार फुल गर्दी राहते. आम्ही सुरुवात केली होती वन भोजन म्हणून, तर वन भोजन लोक प्रत्येक ठिकाणी कोपऱ्या फॅमिलीसह यायला लागले, कारण लोकांना वाटायला लागलं की हे आंदोलन आमचं आहे आणि तेच झालं पाहिजे.
बरोबर.
कुणाचं वैयक्तिक राहिलं नाही, ते प्रत्येकाचं झालं.
सगळ्या थरातल्या लोकांना
त्यामुळे फायदा झाला.
सयाजी शिंदेंनी ज्या पद्धतीने लीड केलं, निश्चित स्वरूपात त्यांचं सुद्धा आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे.
हा, सयाजींनी सुरुवात केली आहे, नाही केलं. आणि सयाजी नंतर स्थानिक कलाकार पण बरेच आले.
चालू केलाय का व्हिडिओ? चालू केलाय का तुम्ही?
ठीक आहे, काही राजकीय पदाधिकारी पण आले.
हा, नाही करा, क्लिक करायचे.
नाही, येऊ ते काय ज्याला यायचं
नाही,
हा, नंतर आणि स्टॉप
त्याला.
आता काल काँग्रेसने ते ठेवलं होतं, वनभोजन ठेवलं होतं का सोनिया गांधीच्या वाढदिवसानिमित्त, बरेच लोक आले, आले जेवण करून गेले.
करा नका.
1700 झाडं हे वाचवण्यासाठी मी काल सकाळी 11 वाजता निघलेलो आहे. आपले तपोवन कोपरगाव ते तपोवन सायकल प्रवास मी संध्याकाळी 7 वाजता पोहोचलेलो आहे आणि आता सध्या तपोवनमध्ये आहे. तर आपले शिवप्रेमी आपले जुन्नर तालुक्यातून आलेले आहे. तर त्यांना म्हणजे भरपूर दिवसापासून मीच स्वतः जुन्नरला जाणार होतो त्यांना भेटण्यासाठी, कारण की संगमनेर त्या साईडला मी जात असतो ना, तर मी खास जाणार होतो भेटण्यासाठी, पण आज वैयक्तिक त्यांना भेटलो. आणि आपल्या नाशिकमध्ये ना जसं तपोवनमध्ये 1700 झाडं मी स्वतः वाचवण्यासाठी आलेलो आहे. आणि जे की आता 2026ला तो कुंभमेळा भरवणार आहे, तर मला वाटतं की झाडं न तुटता तो कुंभमेळा असा पूर्ण भरला पाहिजेत. आणि मला वाटतं की झाडं नाही तुटले तर आम्हाला एक आनंद होईल. आणि पूर्णपणे जिथले महाराष्ट्रातले जेवढे असतील ना, जसे माझे सायकलिस्ट झाले, सगळे सगळे इथपर्यंत आले पाहिजेत. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एकच मिनिट.
इंटरव्ह्यू.